नमस्कार मी पंजाब डक्क आज आहे सतरा जुलै दोन हजार पंचवीस आणि ज्या ज्या भागामध्ये पाऊस झालेला नाही समजा आता आता म्हणजे काल रात्रीचा त्या भागामध्ये आज सो सतरा अठरा एकोणीस वीस एकवीसच्या दरम्यान परत एकदा पाऊस येणारच आहे त्यांना देखील जीवदान ठरणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं म्हणून म्हणतो भविष्यामध्ये झाडं लावावं लागतील झाडं लावा लाग लावान पृथ्वीचं तापमान कमी करा जोपर्यंत तुम्ही झाडं लावणार नाही तोपर्यंत निसर्ग असा लहरी राहणार आहे म्हणून झाडं लावान पृथ्वीचं तापमान कमी करा आपण काल सोळा तारखेला एक सांगितलं होतं की ज्या ज्या ठिकाणी तांबडा अभाव होईल बहात्तर घंट्यात पाऊस पडणार आहे तर पाहू शकता हे आमच्या परभणीला सेलू पाथरी मंडा परतूर जालना बीड जिल्ह्यामध्ये खूप पाऊस झाला आणि हे नदीला पूर आला आहे आणखीन अर्ध्या तासात इथं पाणी वरती येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि राज्यातल्या सर्व सांगू इच्छितो काय झालं बीड जिल्हा झालं लातूर जिल्हा झालं नांदेड जिल्हा झालं धाराशिव झालं त्याच्यानंतर सोलापूर जत सांगली या भागातल्या शेतकऱ्याचे फोन येत होते पाऊस कधी येणार तर त्यांना मी म्हणतो की तुम्ही काय करा फक्त सोळापासून ते एकवीस तारखेच्या दरम्यान आपल्या भागामध्ये लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा या भागामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज दिला होता आणि काल तांबडा आबा झाला बघा तुम्ही पाहू शकता हे पूर आला आहे आमच्या कसुरा नदीला लेंडी नदीला पूर आला आहे दुधना नदीला देखील पूर आला आहे म्हणजे यापुढं आणखीन एक लक्षात घ्या कोणतं एखाद्या वेळेस तुम्हाला सांगतो एखादं उपग्रह पाऊस दाखवत नाही पण निसर्ग तुम्हाला पाऊस सांगतो तुम्ही बघा काल काय झालं होतं तांबडा आभाळ झालं होतं दिवस माळवताना सोळा तारखेला तांबडा आभाळ झालं आणि मी लगेच हिडवट दाखविला की तांबडा झाल्याच्या था। झाल्याच्यानंतर कंप्लीट बहात्तर तासाला पाऊस येतो म्हणून हे तुम्हाला दाखविलं आणि आन, आणखीन एक सांगू इच्छितो आणखीन बीड जिल्हा लातूर जिल्हा परभणी जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा नगर जिल्हा त्याच्यानंतर संभाजीनगर या भागामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून आणखीन सोळा तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे म्हणून हा आनंद द्यायचा त्याच्यानंतर म्हणजे ह्या जिल्ह्यामध्ये सगळं शेतकऱ्याचं सोयाबीन सुकत होतं त्यांच्यासाठी खास करून आनंदाची काल दोन तीन हिडो टाकले आणि परत आज देतो आहे की राज्यामध्ये बीड जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव त्याच्यानंतर परभणी नांदेड हिंगोली या भागामध्ये चांगला पाऊस भर असणार आहे आणि सर्व शेतकऱ्याचं पीक चांगलंच येणार आहे कोणाचं पीक जाणार नाही म्हणून हा अंगाज लक्ष अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक एकमेस द्याला